आपण या 6व्या टप्प्याचं भूमिपूजन करतोय, केलंय, परंतु एकच खंत आहे की या भूमिपूजन प्रसंगी जसं उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी देखील बोलून दाखवलं, अनिल भाऊ असायला पाहिजे होते. योजना पुढे जाती आहे, गड आला पण सिंह गेला, अशा प्रकारची परिस्थिती माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून एक माणूस, एक व्यक्ती काय असू शकते, काय विचार असू शकतात, काय तळमळ असू शकते, काय भावना असू शकतात, या अनिल भाऊंकडून शिकल्या पाहिजे. आणि म्हणून मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्यांचं एवढं विशेष, मी कुठल्याही जिल्ह्यामध्ये जाऊ दे, जिल्हा जाऊ द्या, राज्य जाऊ द्या, इतर राज्यात पण कुठेही गेलो तर तिथं अनिल भाऊंची माणसं भेटल्याशिवाय राहणार नाही. मग गुजरात असू दे, मध्य प्रदेश असू दे, राजस्थान असू दे, कुठलाही प्रदेश असू द्या. अगदी मी मागच्या वर्षी काश्मीरमध्ये गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करायला, तिकडं पण लाल चौक, तिथं लोक जायला घाबरायची, कधी गोळ्या सुटायच्या, बॉम्ब फुटायचे. तिथं बाबर साहेबांच्या लोकांनी गणपती बसवला होता. हे बाबर साहेबांचं लोकमत होतं. एक लोकाभिमुख लोकनेता काय असू शकतो, कसा असू शकतो, हे त्यांनी राज्याला, देशाला दाखवून दिलंय. देशभरात त्यांची माणसं, पण आवर्जून सांगायचे आम्ही बाबर साहेबांची माणसं. आणि बाबर साहेबांचं नाव घेतलं की त्यांचा चेहरा समोर यायचा आणि त्या लोकांना भेटल्याशिवाय माझे पाय कधी पुढे जात नव्हते. हा इतिहास आहे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की अनिल बाबर यांच्या नंतर त्यांचे सुपुत्र सुहास बाबर काम बघतायत, अमोल बाबर आहेत, विकास कामांचा सातत्याने पाठपुरावा करतायत. अध्यक्षांनी मगाशी भावना व्यक्त केलेल्या आहेत, म्हणाले त्यांना सिनेमामध्ये पुढचा रोल पाहिजे.
आता धर्मवीर 1 झाला, धर्मवीर 2 झाला, सुपरहिट होतोय, ब्लॉकबस्टर होतोय. आता धर्मवीर बरोबर गुवाहाटी नाव जोडायला लागेल आणि हा 3 नंबर होईल. दिघे साहेबांचं कार्य, त्यांचा जीवन प्रवास 1, 2, 3 सिनेमामध्ये आपण साचेबद्ध करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सुहास अध्यक्षांनी जी डिमांड केलेली आहे ती पार आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. कारण अध्यक्ष जेव्हा बाबरसाहेब होते तेव्हा अध्यक्ष जसे होते तसेच आता पण अध्यक्ष तसेच आहेत, या सगळ्यांच्या पाठीशी उभे आहेत. आणि म्हणून सुहासच्या मागे हा एकनाथ शिंदे तर खंबीरपणे उभा आहेच आणि हे पण आहे, आणि अख्खी ही जनता जी आहे अमोल आहे, हा परिवार आहे, हा आपला परिवार आहे, हा माझा परिवार आहे, याला कधी कुठेही अंतर पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून दुर्दैव एवढंच, खंत आजही माझ्या मनात आहे की बाबर साहेबांना मी मंत्री बनवू शकलो नाही, कारण त्यांच्यासाठी जे मंत्रालय पाहिजे होतं ते मी राखून ठेवलं होतं. कारण शेवटी दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे. बाळासाहेब सांगायचे, दिघे साहेब सांगायचे, शब्द देताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा, पण शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका. आणि म्हणूनच ते एकनाथ शिंदेवर या काळात 50 आमदारांनी विश्वास ठेवला, 13 खासदारांनी विश्वास ठेवला, लाखो हजारो शिवसैनिक या राज्यातल्या जनतेने विश्वास ठेवला, तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवला. काय माझ्याकडे, मी तर सत्तेतून पाय उतार झालो. लोक सत्तेच्या दिशेने जातात, पण आम्ही सत्तेतून उतरून बाहेर पडलो. पुढं काय होणार आम्हाला माहीत नाही. परंतु बाळासाहेबांचे विचार जिथं तोडूमोडू लागले, बाळासाहेबांच्या विचाराबरोबर तडजोड होऊ लागली, शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं, त्यावेळेस जीवाची तगमग होऊ लागली.
बाकी काय आम्हाला हा एकनाथ शिंदे आज पण मुख्यमंत्री म्हणून कधी वागला नाही. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी कालही काम करत होतो, आजही सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणार. हे मला अप्रूप नाही आहे. ही खुर्ची जी आहे ही जनतेची आहे. वर्षामध्ये आज पाहताय 2-2, 3-3, 4-4 वाजेपर्यंत पहाटे लोकांची गर्दी, लोंढा असतो. गणपतीमध्ये सगळे सगळे येतात. मला म्हणाले पूर्वी असं नव्हतं, पर पूर्वीच सोडा, आता वर्षा सगळ्या जनतेची आहे, सर्वसामान्य लोकांची आहे, माझी जागीर नाही आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय. मला सांगा, तुम्ही आज शेतकरी कुटुंबातले लोक आहात, शेतकरी आहे, माझ्या लाडक्या बहिणी आहे, इकडे लाडके भाऊ आहे. शेतकरी कुटुंबातला हा एकनाथ शिंदे आहे का? शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये असं काही कायदा नियम आहे? फक्त सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या आणि पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे असं काय कायदा? अरे मी मुख्यमंत्री झालो हेच त्यांना एका शेतकरी गरीब कुटुंबातला मुख्यमंत्री होतोय हे पचनी पडत नाही, अजूनही ते मान्य करत नाहीत. आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, सरकार म्हणून स्थापन झाल्यापासून वेगवेगळ्या ज्योतिषाकडे सगळीकडे फिरून आला, पण खरा ज्योतिषच भेटला नाही. पण माझे शिलेदार शिवसेना भाजपा युतीचे आमदार आणि या राज्यातली जनता खंबीरपणे पाठीशी उभी राहिली, म्हणून तुमचे जे मनसुबे होते या महाराष्ट्राला मागे ढकलण्याचे, या महाराष्ट्राची लूट करण्याचे, हे सगळे मनसुबे आमच्या जनतेने धुळीस मिळवून टाकले आणि म्हणून आम्ही काम करू शकलो. सगळ्या प्रकल्पात खोडा, सगळ्या योजना बंद. देवेंद्रजींनी योजना सुरू केली, या 2.5 वर्षात मागच्या बंद झाल्या योजना. अनेक प्रकल्प, समृद्धी असेल, मेट्रो असेल, पुणे मुंबई असेल, जलयुक्त शिवार असेल, पण आम्ही आल्यानंतर सगळे प्रकल्प सुरू केले, उद्योग वाढू लागले आणि कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्या माझ्या लाडक्या बहिणींसाठी. म्हणाले 1500 रुपयात का होतं? अरे तुम्ही द्यायची संधी होती तेव्हा दिले नाही. 1500 रुपये वर्षाला 18,000 रुपये सर्वसामान्य माझ्या भगिनीच्या खात्यात मिळतायत. आज तिला आर्थिक स्वातंत्र्य मिळालंय. तुमच्या खात्यात जमा झाले पैसे? किती लोकांचे झाले त्यांनी वरती करा हात. अजून ज्यांचे बाकी आहेत त्यांचे पण सगळे होतील, कारण ही योजना बंद होणार नाही, ही योजना चालू राहणार. कारण योजना निवडणुकांसाठी आम्ही नाही केली आहे. या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यात बदल घडला पाहिजे म्हणून केली आहे. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर फक्त 1,500 वर तुम्हाला आम्ही नाही थांबवणार. 1.5चे 2 होतील, 2चे 2.5 होतील, आणखी ताकद वाढवली 3 होतील, त्याच्याही पुढं झाली ताकद सरकार हात आकडता नाही घेणार. माझ्या लाडक्या भावांना पण आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली. 6,000, 8,000, 10,000 महिन्याला. देशातलं पहिलं राज्य आपलं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर योजना सुरू करणार. 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी योजना पण वर्षाची आपली आहे. मुलींना उच्च शिक्षण, मगाशी कोणीतरी सांगितलं, डॉक्टर, MBBS, engineer जे काय बनायचं, वकील, त्यासाठी देखील सरकारने खर्च उचलण्याची जबाबदारी घेतली आहे. हे सरकारचं काम आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. शेतकऱ्याला आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब 6,000 रुपये देतात. त्या 6,000त आपल्या राज्याने, राज्य सरकारने 6,000 टाकले, आता 12,000 रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतात. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, शेतकऱ्याने 1 रुपया द्यायचा, बाकी प्रीमियम आम्ही भरायचा. सोयाबीन कापसाचं जे काय पैसे बाकी होते ते आपण सुरू केले. आणि आता 7.5 HPच्या मोटर पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं वीज बिल पूर्ण माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला.
इथं कामगार मंत्री आहेत, ते कामगारांना किट देतात, घरकाम करणाऱ्या माझ्या बहिणींना भांड्यांचा सेट देतात. वेगवेगळ्या योजना, कल्याणकारी योजना, एकीकडे विकास दुसरीकडे कल्याणकारी योजना, असं करणारं हे पहिलं सरकार आहे. का? कारण गरिबी आम्ही पाहिली आहे. आज अनेक माझ्या बहिणी म्हणतात, आम्ही जे पैसे मिळाले त्याचं काहीतरी उद्योग केला, काहीतरी आम्ही घरात खरेदी केली. एक माझी लाडकी बहीण आली होती गणपतीत, खास सांगायला, तिनं गणपतीमध्ये आरतीला घुंगरू लागतात ते घेतले 1,500 रुपयामध्ये आणि 10,000ला विकले. 1,500त घेतले, 10,000त विकले. बघा माझ्या लाडक्या बहिणी अर्थव्यवस्था कशी वाढवतात, हेच पैसे मार्केटमध्ये येणार, चलनामध्ये येणार, अर्थव्यवस्था मोठी होणार आणि याचा फायदा राज्याला आणि देशाला होणार. मोदी साहेबांचं 5 ट्रिलियन डॉलरचं स्वप्न, आपल्या राज्याचं 1 ट्रिलियन डॉलरचं स्वप्न माझ्या लाडक्या बहिणी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण आम्ही ठरवलंय फक्त 1,500 18,000वर आम्ही थांबत नाही. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती बनवल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही. आणि लाडके भाऊ शिटी वाजवतोय, तुमच्यासाठी पण केलंय आणि म्हणून तुम्हाला पण तुमच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे म्हणून आम्ही प्रशिक्षण भत्ता सुरू केला आहे, त्याचे फॉर्म भरा. ज्येष्ठांना पण वयोश्री योजना 3,000 रुपये तुमच्या खात्यात डीबीटीने मिळतील, छोटं मोठं काय आपल्याला खरेदी करायचंय त्यासाठी. आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना 60 वर्षाच्या वरचे ज्येष्ठ महिला आणि आमचे ज्येष्ठ बांधव यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना, इच्छा असली तरी सुद्धा पैसे नसले तर पण देवदर्शन करता येत नाही. मला अभिमान आहे, परवाच्या दिवशी कोल्हापूरमधून अयोध्येला एक ट्रेन सुटली आणि गेले दर्शन करायला अयोध्येला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतले लाभार्थी. मला सांगा, मला पण एवढा विश्वास वाटला नाही, एवढ्या लवकर फास्ट आपल्या ज्या योजना ऍक्टिव्हेट होत आहेत. बाळासाहेब सांगायचे, माझंही मत आहे, कार्यकर्ता घरात नाही, कार्यकर्ता लोकांच्या दारात शोभून दिसतो आणि म्हणून शासन आपल्या दारी आपण सुरू केलं.
5 कोटी लोकांना लाभ मिळाला. का यापूर्वी पण लाभ होते, लाभार्थी होते, योजना होत्या, परंतु चकरा मारून माणूस कंटाळून जायचं आणि सोडून द्यायचं. सरकारी काम आणि 6 महिने थांब बोलून काम सोडून द्यायचे. मग आम्ही शासन आपल्या दारी लोकांच्या घरी नेलं. आणि म्हणून घरात बसून कारभार नाही चालता येत. शेती करायला गावाला गेलो की माझ्यावर टीका करतात, बोले हेलिकॉप्टरने जातो. मग कसं गाडीने जाऊ? 10 तास लागतील, अरे 8 तास लागतील. 8 तासामध्ये मी 10,000 फायलींवर सह्या करतो. एवढा वेळ माझ्याकडे नाही, तुमच्याकडे होता, कारण तुमचे पाय कधी जमिनीला लागलेच नाही. पण हा मातीतला माणूस आहे एकनाथ शिंदे, हा जमिनीवरचा माणूस आहे. आणि म्हणून गेलो गावी की माझे पाय आपोआप शेताकडे वळतात. का शेतकऱ्याबद्दल अभिमान असावा? का शेतकरी कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झाल्यानंतर रोज शिव्या शाप, रोज आरोप, सकाळ उठता बसता जसं मोगलांच्या घोड्यांना संताजी धनाजी दिसायचा तसं यांना एकनाथ शिंदे दिसतो. पण मला चिंता नाही, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि ज्येष्ठ माझ्या पाठीशी आहेत, तोपर्यंत मला कसलीच चिंता नाही. मी कुणालाही घाबरत नाही. मी माझं काम करत जातो, मी माझं काम करणार. तुम्ही आरोप करत राहा, मी माझं काम करणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो माझ्या बहिणींना, फक्त सावत्र भावापासून सावध राहा. ज्यांनी योजनेत खोडा घातलाय त्यांनी योग्य वेळी कोल्हापुरी जोडा दाखवायला लागेल. कारण हे लोक कोर्टात गेले, योजना बंद पाडावी म्हणून कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना लाफा दिला, जा घरी म्हणाले. त्यांच्या बहिणींच्या कुठं मध्ये येत आहे, आता नागपूरला गेले, नागपूर कोर्टामध्ये. काय अवदस आहे, कसलं आहे हे सगळं? अरे ज्या माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 2 महिन्याचे 3,000 गेले, पुढचे जातील, का पोटदुखी तुम्हाला? का त्यांच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास पळवण्याचा, हिरावण्याचं काम करताय, पाप करताय. आणि म्हणून लाडक्या बहिणींसाठी लेक लाडकी लखपती असेल, अनेक योजना आम्ही केल्यात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली तर म्हणाले, आणि आता मुख्यमंत्री सुरक्षित बहीण देखील योजना आमची सुरू आहे. आणि म्हणून जे कोणी नराधम, अत्याचार, अन्याय माझ्या भगिनी बहिणींकडे, मुली बाळींकडे वाकड्या नजरेने पाहतील, त्याला सरकार कडक शासन केल्याशिवाय राहणार नाही, त्याला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. आता मध्ये पोलिसांवर गोळीबार केल्यावर म्हणतात पोलिसांनी गोळीबार केला. अरे पोलिसांवर गोळीबार केला, ज्या 4 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झाले, त्याच्या 2-2 3-3 4-4 बायका येऊन कंप्लेंट करू लागल्या, हा माणूस नाही हैवान आहे, त्याचा पुळका येऊ लागला. म्हणजे इकडून पण बोलायचं तिकडून पण बोलायचं. जर त्याला सोडला असता पोलिसांनी गोळी खाऊन म्हणाले असते पोलिसांकडे काय बंदुका शोसाठी ठेवल्यात, कसा सुटला? मारलं की म्हणतात त्याला मारलं. अरे सेल्फ डिफेन्स मध्ये जर पोलिसांवर गोळीबार होतो आणि मग ते असंच बघत बसतील, जा रे बाबा जा रे बाबा. पोलिसांनी पोलिसांचं कर्तव्य केलं, त्याची चौकशी होईल, ते काय व्हायचं. परंतु कुठल्याही कामाला खोडा घालायचा, कुठल्याही कामामध्ये स्पीड ब्रेकर टाकायचा, कुठल्याही कामाच्या विरुद्ध आरोप करायचे, पण आम्हाला त्याची चिंता नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो, कालच आम्ही आपल्या गोमातेला एक दर्जा दिला, गाईला. गाई आपल्या सगळ्यांना एक आपण दैवत मानतो आणि राज्याचं एक जसं पशु पक्षी असं जे काही असतं, राज्याला राज्याचा दर्जा त्याला दिला जातो, तसं आपण गोमातेला राज्य मातेचा दर्जा दिला आहे. मोठं काम आहे. आणि राज्य मातेचा दर्जा देऊन गाईचे पांग फेडण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आणि आज टेंभूचं भूमिपूजन करून काळ्या आईचं पांग फेडण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की यासाठी लागणारे पैसे 7,370 कोटी असतील आणि त्याचबरोबर जतला पण आपण म्हैसाळ विस्तार योजनेला 2,000 कोटी रुपये दिले. 2,000 कोटी रुपये या संपूर्ण योजनांमधून लाखो एकर हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे.
शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस आले पाहिजे, बळीराजावरचं संकट दूर झालं पाहिजे, असं नेहमी कुठेही मी गेलो तरी बोलतो. चांगला पाऊस झाला यावेळेस, आता मात्र पावसाने थोडी उसंत घ्यावी, आता चांगली चांगली पिकं येतील, शेतकरी माझा राजा सुखी होईल, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, माझे युवक, ज्येष्ठ, या सगळ्यांसाठी हे सरकार काम करत. मला सांगा, एवढे GR, एवढ्या योजना, एकावर एक, एकावर एक, एकावर एक काढणारं सरकार आतापर्यंत कधी आपण पाहिलं नसेल. आणि या टेंभू योजनेसाठी मी एक सांगतो, नागपूरमध्ये शंभूराज आपली कॅबिनेट होती, बाबा अनिल भाऊ बाहेर बसले होते, खुर्ची टाकून, थंडी होती, थोडी तब्येत खराब होती, तरी म्हणाले मी बसतो, टेंभू मंजूर झाला की मला येऊन बाहेर सांगा. शंभूराजला सांगितलं, मंजूर केल्याबरोबर आम्ही सांगितलं मंजूर होणार आहे, नाही ऐकले नाही ते. मग शंभूराजने जाऊन सांगितलं त्यांना टेंभूचं काम मंजूर झालं, तेव्हा त्यांनी तिथून मग ते निघाले. एवढा ध्यास, एवढा त्यांच्या मनापासून जो काही, मी असा माणूस कधी पाहिलेला नाही, माझ्या आयुष्यामध्ये असा माणूस कधी पाहिला नाही. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या जनतेला काय मिळालं, काय मिळणार आहे बघणारा अनिल भाऊ एक आदर्श आमदार, जनतेचा आवाज बनणारा आमदार म्हणून त्यांच्याकडे आपण पाहायचो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी त्यांची जी काही स्वप्न, आज टेंभूचं झालंय भूमिपूजन, विटा बसस्थानकाचं भूमिपूजन झालंय, त्यांची जी जी काही स्वप्न होती ती सुहास भाऊ तुम्ही पूर्ण करायची आहे. तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, हा माझा शब्द आहे. आमचं सगळं व्यासपीठावरचे सगळे लोक आपल्या सोबत आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी जाता जाता आणखी काहीतरी बाबा सांगितलं मला, उपकेंद्र, शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरमध्ये व्हावं अशी मागणी यांची सुहासची आहे.
आणि म्हणून ती देखील आपण पूर्ण करू. जे जे अनिल भाऊनी स्वप्न पाहिली ती सगळी पूर्ण करू, त्यामध्ये पैसे कमी पडणार नाही, हा शब्द एकनाथ शिंदे देतो. आणि म्हणून टेंभू योजनेच्या विस्तारीकरणाने खुलेल इथलं शेत वावर, तेव्हाच वरून सुखा समाधानाचे आशीर्वाद देतील आपले अनिल बाबर. आणि म्हणून जी मागणी केलेली आहे ती मी या ठिकाणी सांगतो की आज ज्या 6व्या टप्प्याचं आपण भूमिपूजन केलंय यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून या योजनेला 6व्या टप्प्याला अनिल बाबर यांचं नाव आपण देऊ, कारण त्यांच्या या आठवणीने ही योजना त्यांच्या प्रयत्नाने पूर्ण होती आहे. त्यामुळे त्यांचं नाव न घेता ही योजना पूर्ण होऊ शकत नाही. त्यांची आठवण आल्याशिवाय एकही दिवस आपला जाऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून अनिल बाबर यांची प्रेरणा आणि ऊर्जा या ठिकाणी तुमच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये, नसानसामध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. सुहास बाबर यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण ते पुढे जे काय परंपरा चालवतायत, अमोल आहे, बाकी सगळी लोक आहेत, अध्यक्ष महाराज आहेत, पालकमंत्री शंभूराज आणि आपण सर्व कार्यकर्ते. जसा जीव अनिल भाऊंना लावला तसा जीव त्यांच्या परिवाराला, सुहासला, अमोलला, त्यांच्या परिवाराला लावा, त्यांच्या पाठीमागे तुमचे आशीर्वाद ठेवा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.